आहे, परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं सातत्यानं आम्ही सत्ता स्थापन करतोय असा दावा जो आहे तो त्यांच्याकडनं केला जातोय आणि एकशे साठ प्लस महाविकास आघाडी राज्यात सत्ता स्थापनेचा दावा करून येणार आहे असं म्हणतात.
काय वाटतं तुम्हाला?
राज्यामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्ष मिळून आम्ही निवडणुका लढलो. या निवडणुकीमध्ये लोकसभेचं जे वातावरण होतं त्याच्या एकदम वेगळं वातावरण या निवडणुकीमध्ये होतं, कारण लोकसभेमध्ये काँग्रेसने एक नेरेटिव्ह सेट केला आणि त्याचं उत्तर आम्हाला द्यावं लागलं. परंतु या निवडणुकीमध्ये त्यांनी नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, कुठल्याही प्रकारचा नेरेटिव्ह नव्हता, त्यामुळं मनमोकळेपणानं लोकांनी या निवडणुकीत मतदान केलं आणि आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी आणि आमचे मित्रपक्ष मिळून संपूर्ण बहुमतामध्ये आम्ही या ठिकाणी येऊ आणि सरकार स्थापन करू असा आम्हाला संपूर्ण विश्वास आहे.
सर, महाविकास आघाडीकडून बैठक चालू आहे, तशीच अ, भाजपची सुद्धा बैठक दिसली. अशी माहिती समोर येते की बंडखोर आणि अपक्षांशी सुद्धा तुमच्याकडून संपर्क साधला जाईल. काय आजच्या बैठकीत चर्चा होती?
प्रश्न पहिला मुद्दा असा आहे की आम्हाला पूर्ण बहुमत मिळत असेल तर आम्हाला कोणाशी संपर्क साधण्याची गरज नाही, परंतु आम्हाला बहुमत मिळाल्याच्या नंतरही जर कोणी आम्हाला येऊन भेटत असेल, एखाद दोन अपक्ष कोणी, तर काय आम्ही त्याचा स्वीकार करू, परंतु आम्ही पूर्णपणानं बहुमतात देणार आहे.
हां. आजच्या बैठकीत एकंदरीत काय चर्चा होती? काय?
असं आहे, बैठकीमध्ये आता इलेक्शननंतर सगळे नेते एकत्र बसून काहीतरी चर्चा इलेक्शनच्या संदर्भात होत असती, परंतु पूर्ण बहुमतात आम्ही येतोय, आम्हाला कोणाशी संपर्क साधण्याची गरज नाही.
हां.
परंतु काही अपक्षांना जर असं वाटलं तर ते आमच्यासोबत येऊ शकतात, आम्ही काही त्याचा नकार देणार नाही.
सर, पण बंडखोर बंडखोर जरी जे तुमचे आहेत त्यांना तुम्ही पुन्हा सोबत घेणार का?
उद्या उमेद उद्या.
तुमच्यासोबत तुम्ही एकदा पुन्हा गद्दारी करून ते.
असं आहे, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, इथं पहिला मुद्दा आपण स्पष्ट करू की भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाला पूर्णपणानं बहुमत मिळणार आहे, त्यामुळं बंडखोर हा विषय आमचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतरचा आहे.
हं.
परंतु जर कोणी बंडखोर निवडून आला असेल किंवा अपक्ष निवडून आला असेल आणि ते जर का भारतीय जनता पक्षाला किंवा आमच्या सरकारला पाठिंबा देत असेल तर आम्हाला आनंद आहे.
हां. पण संजय राऊत बोलतायत की अ, तुम्हाला खूप घाई झालेली आहे भाजपला आणि घाईघाईमध्ये तुम्ही अदानीला सुद्धा मुख्यमंत्री करू शकता.
हे बघा, संजय राऊताला सकाळी नऊ वाजता काहीतरी बोलल्याशिवाय आणि तुम्ही त्यांच्याकडून काहीतरी काढल्याशिवाय ते जेवणच करत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्या बोलण्याला फार गांभीर्यानं तुम्ही घेऊ नका. हे बोलणं काही राजकीय परिपक्वतेचं लक्षण नाही आहे की अदानीला मुख्यमंत्री करसाल, त्यामुळे आता त्याच्यापेक्षा जास्त बोलणं चुकीचं आहे.
उद्या उद्याच्या निकालानंतर कोणाला जेवण? उद्याच्या
भारतीय जनता पार्टी मित्रपक्ष पूर्ण बहुमत आमचं येणार आहे आणि सरकार आम्ही स्थापन करणार आहे.
उद्याचं जेवण कुणाला जाणार, उद्याच्या निकालानंतर कुणाला जेवण जाणार नाही असं वाटतं?
आणि असं आहे की आमचा निकाल कोणाला चांगला वाटेल, कोणाला वाईट वाटेल, परंतु आमच्यासाठी आणि या राज्यातल्या जनतेसाठी निकाल हा चांगला असणार आहे.
सर, निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने मतदानाच्या टक्क्याच्या संदर्भात कुठेतरी गफलत केलेली आहे.
वाढलेल्या मतदानाचा टक्काचा फायदा होईल का?
पासष्ट पॉईंट दोन टक्के चोवीस ज्यावेळेस मतदान संपल्यानंतर त्यांनी आकडेवारी दिलेली होती आणि त्यानंतर आज ते आकडेवारी देताना सहासष्ट पॉईंट तीनची आकडेवारी देतात, एक पॉईंट तीनची आकडेवारी.
असं आहे, निवडणुकीची आकडेवारी निवडणूक आयोगानं दर तासाला, दर दोन तासाला, दर तीन तासाला जाहीर केली आहे आणि सगळं कलेक्ट होत होत शेवटी जेव्हा आकडा येतो त्यामध्ये खालीवर आकडे होत असतात. मला असं वाटतं हा निवडणूक आयोगाचा विषय, हा आमचा विषय नाही आहे.
तर वाढलेल्या मतदानाचा टक्काचा फायदा होईल असं वाटतंय का?
विरोधी पक्ष याच्यावरतूनच आक्षेप घेतात आहेत.
वाढलेल्या मतदानाचा जो टक्का आहे तो प्रामुख्यानं महिलांचं मतदान वाढलेलं आहे आणि लाडकी बहिणा ह्या ज्या काही आहेत ह्या संपूर्णपणानं आमच्या महायुतीला पडलेल्या आहेत.
पण यावेळेस यावेळेस
सर, संत
सर, हिंदी में भी.
मराठवाडा, विदर्भ इकडे कुठल्याच पद्धतीचा फटका पडणार नाही असं म्हणायचं का?
हं?
एक्झिट पोलमध्ये असं दिसतंय की विदर्भ मराठवाड्यात फार नुकसान भाजपला होत नाही असं दिसतंय.
मराठवाडा विदर्भामध्ये गेम चेंजर दिसेल का भाजप यावेळी पुन्हा?
असं आहे, भारतीय जनता पार्टीला ना मराठवाड्यात नुकसान आहे, ना विदर्भात नुकसान आहे, ना उत्तर महाराष्ट्रात नुकसान आहे, ना पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबईसह कुठेही भारतीय जनता पार्टीला नुकसान झालेलं नाही. उलट लोकसभेपेक्षा कितीतरी परिस्थिती आत्ता यावेळेस सुधारलेली आहे.
सर.
परंतु एकनाथ शिंदेचे आमदार म्हणतात आहेत की मुख्यमंत्री एकनाथ म्हणजे एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल असं ते म्हणतात आहेत.
असं आहे तो असं आहे, त्यांचे नेते त्यांचे नेते एकनाथ शिंदे हे पूर्णपणानं भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाच्या सोबत आहे आणि त्यांच्या बोलण्यामध्ये काहीही चुकीचं नाही की शिंदे काय निर्णय घेणार आहेत त्यांना माहिती आहे की ते भारतीय जनता परो पार्टी, शिवसेना आणि एन सी पी बरोबरच राहणार आहे आणि त्यामुळे जो मुख्यमंत्र्याचा निर्णय तो त्यांचा निर्णय आहे.
जर ते शरद पवारांबरोबर गेले तर.